महाराष्ट्राच्या इतिहासात सर्वात मोठी कर्जमाफी आम्ही करणार आहोत. युपीए सरकारपेक्षा दुप्पट तिप्पटीपेक्षा जास्त कर्जमाफी आम्ही करणार आहोत अशी घोषणा बीडमध्ये मुख्यमंत्र्यांनी केली आहे. अनेक लोकांचे मनसुबे होते की संप संपूच नये. शेतकरी तर शांत होते, पण काही लोक त्यांच्या पाठीमागे लपून हिंसा घडवण्याचा प्रयत्न करत होते अशी खोचक टीका मुख्यमंत्र्यांनी यावेळी केली आहे. काही राजकीय पक्ष आणि नेते या संपला कसे गालबोट लागेल याचा प्रयत्न करत होते. पोलीस आणि शेतकरी यांच्यात कशी लढाई होईल, हे सरकार कसे पाडता येईल यासाठी प्रयत्न करत होते. असा निर्णय होऊ नये अशी त्यांची सुप्त इच्छा असल्याचं मुख्यमंत्री DEVENDRA FADNAVIS यांनी बीडमध्ये घेतलेल्या पत्रकारी पत्रकार परिषदेमध्ये जाहीर केलं आहे.
मला खरोखर एका गोष्टीचं समाधान वाटतं की महाराष्ट्राच्या इतिहासातला, आणि ही नोंद करून घ्या, ही जी कर्जमाफी आम्ही करणार आहोत महाराष्ट्राच्या इतिहासातली सगळ्यात मोठी कर्जमाफी असणार आहे. ही मुंडे साहेबांच्या मुंडे साहेबांच्या स्मृतिदिनी ही कर्जमाफी आम्ही करतो आणि ती देखील कोणाची करतो? जो गरीब आहे, जो छोटा शेतकरी आहे. या महाराष्ट्रातला ऐंशी टक्के ऐंशी टक्के शेतकरी हा अल्पभूधारक शेतकरी आहे आणि त्याच्यातला मोठ्या प्रमाणातला शेतकरी, विशेषतः तो विदर्भातला, मराठवाड्यातला, उत्तर महाराष्ट्रातला, पश्चिम महाराष्ट्रातल्या दुष्काळी भागातला, डोंगरी भागातला, आदिवासी भागातला हा शेतकरी थकीत झाला, तो कर्जबाजारी झाला. त्या शेतकऱ्याला बाहेर काढण्याचं काम हे आजच्या निर्णयाच्या माध्यमातून आम्ही करतो.